क्या?
तेव्हा जाताना कसं जायचं? शिस्तीत. आईला आई, बाईला बाई, आणि आली तर कोण म्हणलं?
आईला आई, बाईला बाई, सोडायची नाही. आदर सत्कार करायचा कलाकारांचा. बाई आपल्या गावात कलाकार बाई आली का तिचा आदर सत्कार करायचा. साडी चोळी नेसवायची बाबा, चहा पाणी करायचा.
हा, म्हणजे बाहेर पण करायचं तिथं, बरोबर आहे.
हा
चालायचं तमाशा ठरवायला, मग द्यायचं मालकाला आवाज, तुझा पुढं गाडी काढ. पंकज, सगळ्यात महत्वाचं तमाशा फड मालकाशी माझी ओळख आहे.
काय? हं.
हा, तिथं गेल्यानंतर कोणी वच वच करायची नाही.
हं.
आपल्या गावाची चव जायला नको, आपल्या परिसराची चव जायला नको.
हं. हं.
आणि मी सांगाल तेवढंच करायचं, आगाऊपणा कोणी करायचं नाही.
हं. हं.
मी सांगाल तेवढंच करायचं.
हं.
आलं का तुमच्या ध्यानात?
हं.
तुला काही भुरा आलं होतं का? इकडे ये पंक्या, सांगत्या चौघांना पाच जणांना मी सांगाल तेवढंच करायचं म्हणा.
कळलं का रे? दादा सांगतील तेवढंच करायचं, जास्त करायचं नाही.
हा, का बरं?
दादाला त्रास होईल.
दादाला त्रास होईल, त्यांना उद्घाटन करायला सांगतो का माझं?
त्या तमाशा फडमालकाशी तुमची ओळख आहे, तिथे गेल्यावर जास्त वचवच करायची नाही, दादाला त्यांचा त्रास होईल.
हा हा, हे महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, चांगली वागणूक द्या.
हा
आई बापाची चव जाईल असं काही करू नका.
बरोबर.
आलं का लक्षात? मालकाला वाजता आवाज देऊन बोलून गेले, आम्ही जातो पुढं.
कळलं का रे?
हा हा
दादा गेले पुढं, मालकाला वजनात आवाज देऊन बोलून घेतो.
चालेल, दे.
देऊ का आवाज? हा, तिथे गेल्यावर वचवच करू नका, नाही तर तोंडात हे घालीन पाय.
हा हा काय नको दे.
हा, देऊ का आवाज? हो हो, सम्राट मास्टर गणेश राजेश सांगवीकर.